तर जय शिवराय मित्रांनो. राज्यभरामध्ये सगळीकडे एकच गोष्टीचा प्रश्न इथं विचारला जातो आहे, तर तो म्हणजे PM किसानचा हप्ता कधी येणार, नमो शेतकरीचा हप्ता कधी येणार. या सर्व गोष्टींच्या बाबतीत असे भरपूर सारे प्रश्न इथं विचारले जात आहेत. तर मित्रांनो, नमो शेतकरीचा हप्ता कधी येणार, त्याची तारीख ठरलेली आहे का, PM किसानची तारीख ठरलेली आहे का, किंवा मग त्या संबंधित नवीन काही अपडेट इथं आलेला आहे का, तर हे दोन्ही हप्ते कधी पडतील किंवा याच्या संबंधित काही माहिती इथं सरकार देतं आहे का, तर याच बाबतीत आपला आजचा हा व्हिडिओ होणार आहे मित्रांनो. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. मी योगेश दांडगे तुमचं सहर्ष स्वागत करतो आपल्या Marathi Lakshdhari यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, चॅनलवरती नवीन असेल तर प्लीज करून चॅनलला सबस्क्राईब करा. खाली दिलेलं जे काय पांढऱ्या कलरचं बटन आहे त्यावर तुम्ही क्लिक करायचं आहे. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, राज्य सरकारच्या माध्यमातून अजूनही कोणत्याही प्रकारची अधिकृत अशी तारीख इथं जाहीर करण्यात आलेली नाही आहे. तर मित्रांनो, सरकारच्या माध्यमातून अजूनही कोणतीही अधिकृत अशी तारीख इथं जाहीर केली गेलेली नाही आहे. तर ही जी काय तारीख इथं जाहीर केल्या जाणार आहे तर ती 9 जुलैच्या पुढेच इथं जाहीर केल्या जाणार आहे. तर PM kisan योजनेचा हप्ता कधी इथं वितरित केला जाणार आहे, तर हीच तारीख या तारीख 9 जुलै रोजी इथं सांगण्यात येणार आहे. त्या संबंधित माहिती देण्यात येणार आहे की निधी केव्हा इथं टाकण्यात येणार आहे किंवा वितरित करण्यात येणार आहे. तर साधारणपणे हा निधी इथं 13 ते 14 जुलैच्या दरम्यान इथं वितरित केला जाऊ शकतो किंवा मग साधारणपणे हा निधी इथं 18 जुलैच्या दरम्यानच चौवीकडे सर्व लाभार्थ्यांच्या खात्यांवरती वितरित केला जाऊ शकतो, अशी इथं आकांक्षा इथं दिसून येत आहे सध्या तरी. मित्रांनो, प्रधानमंत्री देशाच्या बाहेर विदेशा दौऱ्यावरती आहेत, त्यामुळे हा निधी इथं विलंबित होत आहे. मित्रांनो, जेव्हा प्रधानमंत्री आपल्या देशामध्ये परत येतील तर तेव्हा या कार्यक्रमाचं एक आयोजन केलं जाईल. त्या आयोजनाच्या दरम्यान या निधीचं इथं वितरित केलं जाणार आहे. जवळजवळ पूर्णतः शक्यता आहे की याच तारखांवरती हे वितरण इथं केलं जाऊ शकतं. आणि मित्रांनो, या निधीच्या वितरणाची तारीख 9 जुलैपूर्वी इथं समोर आणल्या जाणार नाही आहे आणि साधारणपणे 18 ते 13 जुलैच्या दरम्यानच हा निधी इथं वितरित केला जाणार आहे. आता हे झालं PM किसानच्या हप्त्यासंबंधित. आता राहिला नमो शेतकरी योजनेचा हप्ता. मित्रांनो, नमो शेतकरीचा हप्त्यासाठी जे लाभार्थी इथं PM किसानच्या हप्त्यासाठी पात्र असतात तर या लाभार्थ्यांच्या खात्यांवरती नमो शेतकरीचा हप्ता PM किसानच्या हप्ता वितरित झाल्यानंतर इथं तोही वितरित केला जातो. साधारणपणे यामध्ये PM किसानच्या योजनेच्या हप्त्यासाठी जे काय पात्र लाभार्थी आहेत साधारणपणे 93 लाखाच्या वरती हे लाभार्थी पात्र आहेत आणि एवढ्या लाभार्थ्यांना देखील इथं नमो शेतकरीचा हप्ता देखील इथं मिळणार आहे. मित्रांनो, हे निधी इथं वितरित करण्याच्या अगोदर त्या संबंधित 2 ते 3 दिवसा अगोदर GR निर्गमित केला जातो आणि त्या GRच्या माध्यमातून जे काय इथं सांगितले जातं त्याप्रमाणेच वितरण देखील केलं जातं. आणि मित्रांनो, हे जे काय आता सध्या जे काय पुरवण्या मागण्या इथं सादर करण्यात आलेल्या आहेत तर त्यामध्ये याची कोणतीही तरतूद इथं दिसत नाही आहे. आणि पूर्व अगोदरचा जे काय निधी इथं वितरित केला गेला आहे त्यामधून शिल्लक असा निधी इथं किती उर्वरित बाकी आहे आणि त्यामध्ये पुन्हा पूर्वीचे किती निधी इथं वितरित झालेले आहे किंवा मग त्यामध्ये किती बाकी आहे, तर या सर्व गोष्टी आता नवीन येणाऱ्या निधीच्या माध्यमात इथं बघायला भेटणारच आहे आणि बघण्यासारख्या आता इथं ह्या गोष्टी आहेतच.
तर PM किसानचा हप्ता वितरित केला गेल्यानंतर लगेचच काही दिवसाच्या आतच namo shetkariचा हप्ता देखील इथं वितरित केला जातो. तर आता या वितरणाला जो काय विलंब होण्याचं कारण इथं सांगण्यात येत आहे तर ते आहे हेच व्हॉलंटरी सरेंडर होणं, काही लाभार्थ्यांच्या KYC pending असणं किंवा मग भरपूर साऱ्या अशा गोष्टी याला इथं कारणीभूत आहे असं इथं सांगण्यात येत आहे. आणि हे सर्व कारणं इथं सांगण्यात येत आहे, परंतु हे सर्व कारणं इथं न पटणारे कारणं इथं आहेत. तर हा निधी इथं जेव्हा केव्हाही इथं वितरित केला जाईल त्या अगोदर तुमच्या अकाउंटवरती तो निधी इथं येणार आहे का किंवा नाही हे तुम्हाला माहीत असणे गरजेचे आहे. त्यामुळे तुम्ही ते एकदा चेक करून घ्या, कारण त्याचा FTO जो काय आहे तर तो इथं जनरेट झालेला आहे. तर त्यामुळे अगोदर तुम्ही तुमचा अकाउंट एकदा चेक करून घ्या, तुम्ही त्यासाठी इलिजिबल आहात का नाही येणाऱ्या हप्त्यासाठी, जेणेकरून हप्ता सर्वांना वितरित होईल आणि तुम्हाला तो हप्ता मिळणार नाही. त्यामुळे ही गोष्ट तुम्ही लक्षात धरायची आहे. मित्रांनो, हप्ता लवकरच इथं वितरित केला जाईल, त्या संबंधित तारीख देखील लवकरात लवकर इथं समोर आणल्या जाईल. 9 तारखेच्या नंतर ही तारीख जी काय आहे वितरणाची तर ती इथं समोर आणली जाईल आणि साधारणपणे 13 ते 18 जुलैच्या दरम्यान हा निधी इथं वितरित पूर्णतः केला जाईल. ठीक आहे, आणि लवकरात लवकर हा निधी इथं वितरित केला जाईल आपण अशी आशा करू शकतो. ठीक आहे, या संबंधित आपला हा असा अपडेट होता मित्रांनो. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, चॅनलवर नवीन असेल तर प्लीज करून चॅनलला सबस्क्राईब करा. ठीक आहे, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये मित्रांनो. धन्यवाद.